नमस्कार मित्रांनो, StoryBook या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या कथेला सुरुवात करूया. आजची कथा आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर प्रदीप जोशी यांनी आपल्याला ही कथा पाठवली आहे. तो एक शास्त्रज्ञ होता. शहरापासून दूर अंतरावर असलेल्या घोस्ट हाऊस नावाच्या एका बंगल्यात त्याचे वास्तव्य होते. बंगल्याच्या नावाप्रमाणेच त्याचे भूतास्तित्वावर संशोधन सुरू होते. ऐन जवानीत असल्याने त्याच्या मनात भीतीचा लवलेशही नव्हता. राजन त्याचे नाव. दिवसरात्र त्याच्या मनात एकच विचार, भूतसृष्टी खरोखरच अस्तित्वात आहे का? त्याच संशोधनात तो रमून गेला होता. रात्री अपरात्री तो उठून बंगल्याच्या परिसरात फेरफटका मारत असे. त्याच्या बंगल्याच्या जवळच स्मशानभूमी होती, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी त्याच्या संशोधनाला गती येत असे. आज अमावस्याच होती. रात्री 12 वाजता त्याला स्मशानभूमीत असलेल्या थडग्यातून
मला बाहेर काढा, मला बाहेर काढा.
असे आवाज ऐकू आले. तो सावध झाला. बाहेर काळाकुट्टा अंधार होता. मधूनच कुत्र्यांचा रडण्याचा आवाज येत होता. त्याने हातात कंदील घेतला. त्याचा मुळी भूतागीतावर विश्वास नव्हता. तो त्या थडग्याजवळ गेला. त्या थडग्यातून एका बाईचा केवळ हात बाहेर आला होता. ती थडग्यातून बाहेर येण्यासाठी धडपड करत होती, मदतीची याचना करीत होती. हळूहळू थडग्यातून
मी तुला सोडणार नाही, मी तुला सोडणार नाही.
असे ती वारंवार म्हणत होती. राजनला काय करावे हेच सुचेना. भूतावर विश्वास न ठेवणारा तो देखील या घटनेने भयभीत झाला. थडगे खोदून वास्तव्य पाहण्याचा विचार त्याच्या मनात आला. तोच त्याच्या खांद्यावर कोणाचा तरी हात पडला. त्याने वळून मागे पाहिले तर एक 70 वर्षाचा म्हातारा त्याला दिसला. त्याने विचारले, बाबा, तू इथे काय करतोयस? राजनने त्याला घडलेली घटना सांगितली. त्या म्हाताऱ्याने त्याला घरी जाण्याचा सल्ला दिला. राजनने त्याचा सल्ला मानून घरी जाण्याचे ठरवले. तो घराच्या दिशेने जाण्यास निघाला. त्याने मागे वळून पाहिले तर तो म्हातारा अदृश्य झाला होता. राजन शास्त्रज्ञ असून देखील भयभीत झाला.
असेच काही दिवस गेले. राजनने रीटा नावाच्या एका सुंदर मुलीशी लग्न केले. त्या बंगल्यात ते दोघेच राहत होते. आज त्यांच्या लग्नाची पहिली रात्र होती. दोघांनी बेडची सजावट केली होती. दुर्दैवाने ती अमावस्याचीच रात्र होती. राजनला मागील घटनेची आठवण झाली. त्याने दारे खिडक्या आतून बंद करून घेतल्या. रीटा घाबरेल म्हणून तिला त्या घटनेची काहीही कल्पना दिली नाही. थडग्यातून ती तरुणी बाहेर आली. तिने बंगल्याच्या दरवाजावर टकटक केले. रीटाने दरवाजा उघडला. पाहते तो एक सुंदर तरुणी दारात. तिला आश्चर्य वाटले. ती तरुणी आत आली. तिने खरे रूप रीटाला दाखवताच ती बेशुद्ध पडली. त्या तरुणीने आपला मोर्चा राजनकडे वळविला. त्याच्या जवळ जात तिने त्याला आपल्या कवेत घेतले. ऐन प्रेमाच्या रंगात असतानाच तिने त्याच्या शरीराचे चावे घेतले. राजन जागीच मृत झाला. तिचे काम संपले आणि ती तेथून निघून गेली. थोड्या वेळाने रीटा शुद्धीवर आली. तिला राजन बेडवर मृतावस्थेत पडल्याचे दिसले. तिची इच्छा अतृप्त राहिली होती. ती राजनला दूर लोटू शकत नव्हती. तिने एका लाकडी पेटीत राजनचा मृतदेह बंद केला आणि ती पेटी साखळदंडाने बांधली. 2-4 दिवस गेले. रात्रीच्या वेळी अचानक पेटीचे साखळदंड कोणीतरी सोडवत असल्याचा रीटाला भास झाला. तिने पाहिले तर राजन बाहेर येत होता. मात्र त्याच्यात खूपच बदल जाणवत होता. त्याच्यात ती तरुणी संचारली होती. त्याने रीटाला जवळ घेण्याचा प्रयत्न केला. घाबरून रीटा दूर जाऊ लागली. त्याने तिच्यावर झडप घातली आणि एका क्षणातच तिला मारून टाकले. सकाळ झाली. कोणीही त्यांच्या घराकडे फिरकले नाही. 2 दिवसांनी रीटाचा भाऊ तिला भेटण्यासाठी आला. तिला मृतावस्थेत पाहिल्यावर त्याला धक्काच बसला. त्याने तिचा अंत्यविधी केला. त्याचवेळी बहिणीच्या मृत्यूचे कारण शोधल्याशिवाय बंगला सोडून न जाण्याचा निर्णय त्याने घेतला. बहिणीच्या मृत्यूचे काही धागेदोरे हाती लागतायत का याचाच विचार तो करू लागला. बघता बघता पुढील अमावस्या आली. त्या रात्री तो गाढ झोपेत असताना त्याला त्या पेटीच्या साखळीचा आवाज आला. तो घाबरला. बंगल्याची कडी काढून रस्त्यावर धावतच गेला. त्याच्या ओरडण्याने लोक जमा झाले.
त्यांनी विचारणा केली असता घडलेला प्रकार त्यांनी सांगितला. त्यातील एकाने त्याला आपली घरी झोपण्यास नेले. सकाळी काय ते पाहण्याचे ठरले. सकाळी त्या परिसरातील काही मंडळी त्यांच्या बंगल्यात आली. त्यांनी त्या सर्व ठिकाणी शोध घेतला. त्यांना तिथे एक मोठी पेटी आढळली. ती साखळदंडांनी बांधली होती. त्यांनी पेटी उघडली तर त्यात एक मानवी सांगाडा आढळला. तो राजनचा असल्याचे स्पष्ट झाले. त्यांनी सांगाडा पेटीबाहेर काढला. त्याचे दहन केले. पेटी आणि साखळदंड दूर अंतरावर फेकून दिले. त्यानंतर मात्र रात्री ना राजन कोणाला दिसला ना रीटा कोणाला दिसली. अज्ञात आत्म्याने दोघांचा बळी घेतल्याची चर्चा सर्वत्र रंगू लागली.